नेसरी परिसरात अशी विरगळ पद्धत अनेक मंदिरांचे अवशेष आढळून येतात त्या काळातील, पूर्वीच्या काळातील, आणि त्याचीच आता लोकांनी जतन करून प- हे करून ठेवलेले आहेत. अशा द- निसे- निश्चित चार ते पाच ठिकाणी अशी विरगळ पद्धतीचे आढळतात आणि त्या ठिकाणी पूर्वीच्या ह्याच्यात लिहिलेल्या शे- हे सुद्धा आढळलं, लिपी लि- पूर्वीची आढळते. म्हणजे इतिहास तज्ज्ञांनी या ठिकाणी हा नेसरी परिसराचा किंवा प्रताप गुजरांचा आणखीनही इतिहास उलगडण्यासारखा या ठिकाणी माहिती आहे. आणि इतिहास तज्ज्ञ संशोधकांनी सुद्धा नेसरी सगळ्या ठिकाणी येऊन या ठिकाणी शोध लावणे गरजेचं आहे. कारण आ- आज अनेक ठिकाणी असे विरगळ नावाचे विर पूर्वीचे लिहिलेले कुरकुर आहेत आहे ते आणि लिखित असतं या ठिकाणी, पण आजूबाजूला असे आढळून येतात नेसरी परिसरात या ठिकाणी विरगळ पद्धतीचे आहेत.
या परिसरात खूप विरगळ म्हणजे याच्यावर काय लिखित
आणि त्या ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी मंदिर आहे त्या असे बऱ्याच ठिकाणी विरगळ आढळतात आणि ठिकाणचं जे लिपी आहे त्याचं संशोधन होणे गरजेचं आहे. आणि इथं नेसरीच्या आजूबाजूला एक पुरातन तलाव आहे, तलावच्या परिसरात सुद्धा हे असे औषध आढळतात.
बर.
पूर्वी या ठिकाणी नेसरीच्या आजू- जवळच एक अ, म- मंदिर होतं, त्या मंदिरात सुद्धा औषधं आढळतात. म्हणजे बैलोळ खानाच्या काळात ही पडझड झालेली आहे मंदिरांची असं बोलले जाते किंवा आख्यायिका आहे आपल्या लोकातून ऐकण्यात येते आहे. आणि आपण काशीलिंग मंदिर गेला त्या ठिकाणी सुद्धा जुनं पुरातन पांडवकालीन मंदिर आहे असं बोलले जातं. आणि त्या मंदिरचे अवशेष सुद्धा आजूबाजूला पडलेले आहेत. आज लोकांनी पुढाकारातून श्रमदानातून त्या मंदिराची डागडुजी केलेली आहे.